हातकणंगले कागल पंचतारांकित औद्योगिक वसाहतीतील ट्युलेक्स इंजिनिअरिंग या कंपनीच्या छतावर फॅब्रिकेशनचं काम सुरू होतं. त्यावेळी तोल जाऊन हातकणंगले तालुक्यातील पट्टणकोडोली इथल्या 28 वर्षाच्या राहुल कोळी या तरुणाचा मृत्यू झाला. या घटनेमुळे पुन्हा एकदा कर्मचाऱ्यांच्या सुरक्षेचा मुद्दा उपस्थित झाला आहे. कागल पंचतारांकित औद्योगिक वसाहतीमधील टुलेक्स इंजिनिअरिंग या कंपनीत फॅब्रिकेशनचं काम सुरू होतं. पट्टणकोडोली इथला 28 वर्षाचा तरुण राहुल कोळी हा एक खाजगी ठेकेदारामार्फत फॅब्रिकेशनचं काम करत होता. छतावर सुमारे 40 फूट उंचावर फॅब्रिकेशनचं काम करताना राहुल कोळीचा तोल गेला आणि तो जमिनीवर आपटला. त्याच्या डोक्याला गंभीर मार लागल्यानं त्याला तत्काळ Kolhapur आतील एका खाजगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल केलं, परंतु गुरुवारी राहुल कोळीचा उपचारादरम्यान मृत्यू झाला. त्याच्या मृत्यूमुळे पट्टणकोडोली गावात हळहळ व्यक्त होतीये. कुटुंबातील करता मुलगा गेल्यानं पत्नी आणि आई-वडिलांसह अवघ्या 3 वर्षाच्या मुलीचा आक्रोश हृदय पिळवटून टाकणारा होता. दरम्यान अनेक कारखान्यांमध्ये कामगारांच्या सुरक्षेचे उपाय केले जात नाहीत हे दिसून येऊ लागलंय.